कोल्हापूर शहरातील विविध कामांसाठी कोठ्यावधी रुपये निधी मंजूर लवकरच कामाला सुरुवात कृष्णराज महाडेक कोल्हापूर शहरातील विविध प्रभागातील रस्ते डांबरीकरण कॉन्क्रीटीकरण सामाजिक सभागृह विरंगुळा केंद्र बगीचा विद्युत दिवे हायमास्ट व्यायामशाळा अशा पायाभूत सुविधा उभारण्यासाठी कृष्णराज धनंजय महाडेक यांनी राज्य सरकारकडून सुमारे पंचवीस कोटी रुपयांचा निधी आणला आहे याशिवाय कोल्हापूर महापालिकेच्या राजश्री शाहू जलतरण तलावाच्या दुरुस्तीसाठी आणि सुशोभीकरणासाठी भरीव निधी मंजूर झाला आहे आजवर कृष्णराज महाडिक यांनी एक यशस्वी फॉर्म्युला थ्री रेसर म्हणून स्वतःची ओळख निर्माण केली आहे तसेच एक लोकप्रिय व्हिडिओ ब्लॉगर म्हणूनही त्यांनी लौकिक निर्माण केला आहे या व्हिडिओ ब्लॉगच्या माध्यमातून मिळणाऱ्या उत्पन्नाचा सा विनियोग सामाजिक कामासाठी केला आहे समाजकार्याची आवड आणि बाळकडू असलेल्या कृष्णराज महाडिक यांनी कोल्हापूर शहर आणि जिल्ह्याचे प्रमुख सामाजिक प्रश्न जनतेच्या अपेक्षा समजून घेऊन त्या सोडवण्याचा प्रयत्न सुरू केला आहे या अनुषंगाने आजवर त्यांनी कोल्हापूरशी निगडीत प्रश्न सोडवण्यासाठी सकारात्मक भूमिका घेतली आहे राज्य शासनाकडून आलेल्या पंचवीस कोटी रुपयांच्या निधीचा तपशील सोबत जोडत आहोत पोलिस ऑफ इंडिया न्यूज मीडियासाठी जिल्हा प्रतिनिधी श्रावण खांडेकर आज कोल्हापूरच्या रस्ते विकासासाठी पंचवीस कोटी निधी जो आपण फेब्रुवारीमध्ये महिन्यामध्ये आणला होता त्याबद्दल मी सगळी डिटेल्स आजच्या पत्रकार परिषदेमध्ये दिलेली आहे लोकसभा निवडणुकी निवडणूक लागल्या होत्या त्याचबरोबर आज पावसाळ्याचा अजून सीझन चालू आहे असं दिसतंय त्यामुळे आम्हाला ह्या कामांना सुरुवात करायला थोडासा उशीर झाला परंतु येणाऱ्या महिन्यामध्ये हे सगळ्या कामांची सुरुवात आपल्याला कोल्हापूरमध्ये शहरामध्ये होताना दिसणार आहे त्याचबरोबर भीमा स्विमिंग टँकसाठी आपण अडीच कोटी रुपयेचा निधी आणलेला आहे आणि कोल्हापूरच्या कचऱ्या व्यवस्थावरती सुद्धा मी आज काम करत आहे राज्य सरकारची ह्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात मदत झाली आहे मी महायुती सरकारचं एकनाथजी शिंदेसाहेबांचं देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील अजितदादा साहेब असतील डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब असतील आणि खासदार धनंजय महाडिक साहेब असतील या सगळ्यांचं मनपूर्वक आभार मानतो आणि येणाऱ्या काळात विधानसभासुद्धा येत आहे मला अनेक लोकांनी त्या संदर्भातसुद्धा प्रश्न विचारत आहेत पण आम्ही महायुती म्हणून तिन्ही पक्ष एकत्र आहे जे काही वरिष्ठ लेवलला निर्णय होतील आणि उमेदवार ठरवले जातील त्यांच्या पाठीशी आम्ही सगळेजणं उभा राहील मला राजकीय क्षेत्रात काम करण्याची इच्छा आहे जर मला संधी दिली जर मला सांगितलं गेलं तर मी ते करूसाठी इच्छुक आहात मी समाजकार्य करतोय ह्या संपूर्ण गोष्टीला कुठंतर लोकांकडनं प्रतिसाद मिळालेला आहे लोकांची कुठंतरी इच्छा दिसते त्यामुळं माझं नाव आज विधानसभेसाठी चर्चेत आहे मी जर सांगितलं मी माझं माझं काम करत आहे मी कुठंही कुणाला माझी काय अपेक्षा आहे हे सांगायला सुद्धा गेलेलं नाही आहे मला जर वरिष्ठ लेवलला जर खासदार साहेबांकडनं हा आदेश आला तर मी ही जबाबदारी घ्यायला तयार आहे